नमस्कार मित्रांनो, मन उधाण वाऱ्याची मालिका आठवते का? दोन हजार नऊ ते दोन हजार अकरा दोन वर्षे ही मालिका चालली. अभिनेत्री nehagadre या मालिकेतून घराघरात पोहोचली होती. नेहा लग्नानंतर गेल्या काही वर्षांपासून ऑस्ट्रेलियात असून तिने आता नुकतंच मुलाला जन्म दिला आहे. तिचा नवरा ईशान बापटने पोस्ट शेअर करत ही आनंदाची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली आहे. नेहा आणि ईशानने पोस्टमधून लेकाचं नावही सांगितलं आहे. अभिनेत्री nehagadre गेल्या काही महिन्यांपासून प्रेग्नन्सीमुळे चर्चेत होती. दोन हजार एकोणावीस साली तिने ईशान बापटशी लग्नगाठ बांधली आणि ते ऑस्ट्रेलियात स्थायिक झाले. नेहाचे दोन महिन्यांपूर्वी डोहाळे जेवण पार पडले होते. त्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. शिवाय तिच्या मॅनेटरी फोटोशूटचीही खूप चर्चा झाली होती. दहा फेब्रुवारी रोजी नेहाला मुलगा झाला. त्याचं नाव इवान असं ठेवण्यात आलं आहे. ईशान बापटने पोस्ट शेअर करत बेबी इवानचं या जगात स्वागत आहे असं लिहिलं आहे. सोबतच दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अशी तारीखही लिहिली आहे. nehagadreवर चाहते अभिनंदनाचा वर्षाव करत आहे. लग्नानंतर सहा वर्षांनी ती आई झाली आहे. वयाच्या पस्तीसव्या वर्षी तिने मुलाला जन्म दिला. त्यामुळे दोन्ही कुटुंबात आता आनंदाचं वातावरण आहे. तर मित्रांनो, आपल्यांना लोकप्रिय अभिनेत्री nehagadre आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.